माझिया गीतात वेडे दुःख संतांचे भिनावे, माझिया गीतात वेडे दुःख संतांचे भिनावे, वाळल्या वेलीस माझ्या अमृताचे फुल यावे. आशयांच्या अंबरांनी टंच माझा शब्द व्हावा, आशयांच्या अंबरांनी टंच माझा शब्द व्हावा, कोरडा माझा उमाळा रोज माधुर्यात न्हावा. स्पंदने ज्ञानेश्वराची माझिया वक्षात व्हावी, स्पंदने ज्ञानेश्वराची माझिया वक्षात व्हावी, इंद्रिया वाचून मीही इंद्रिये भोगून घ्यावी. एकनाथाने मलाही बैसवावे पंगतीला, एकनाथाने मलाही बैसवावे पंगतीला, नामया हाती बनावे हे जिणे गोपाळ काला. माझिया जगाचे रोज जाते घरघरावे, माझिया जगाचे रोज जाते घरघरावे, मात्र मी सोशीन जे जे ते जनाईचे असावे. मी तुक्याच्या लोचनांनी गांजल्यांसाठी रडावे, मी तुक्याच्या लोचनांनी गांजल्यांसाठी रडावे, चोख व्यवहारात माझ्या मी मला वाटून द्यावे. ह्या विना काही नको रे, ह्या विना काही नको रे, एवढे दे पांडुरंगा. ह्या विना काही नको रे, एवढे दे पांडुरंगा, ह्याच साठी मांडिला हा मी तुझ्या दारात दंगा, मी तुझ्या दारात.